शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी, केंद्र सरकारला राज्य सरकारचा प्रस्ताव. पुढली मोठी बातमी निघते, उत्तर मराठवाड्यात येत्या पाच दिवसात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्यातील गैरप्रकार टाळण्यासाठी भागडे समितीकडून पंधरा शिफारसी. पुढली मोठी बातमी निघते, कृषी मंत्री असताना शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं, अमित शहांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन खरेदीला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ द्या, राज्य बाजार समिती उपसभापती संतोष सोमवंशी यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन, कापूस, तूर पिकांचा हमीभाव, कर्जमाफी आणि पीक विम्यासाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर किसान सभेचं आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा मागितल्यास राजीनामा देणार, धनंजय मुंडे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, आंबा काजू बागायतदारांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत परतावा द्यावा, विमा कंपनीला पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचना. पुढली मोठी बातमी निघते, बजेटपूर्वी केंद्र सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, कॅबिनेटमध्ये दोन महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी. पुढली मोठी बातमी निघते, धनंजय मुंडे पालकमंत्री असताना कोट्यावधींचा घोटाळा, सुरेश धसांनी थेट तपशीलच दाखवला वाचून. पुढली मोठी बातमी निघते, अर्थसंकल्पातच ठरवा शेतमाल आयात निर्यातीचे धोरण, शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, महाकुंभ मेळ्यात चेंगराचेंगरी, तीस भाविकांचा मृत्यू तर नव्वद जण जखमी. पुढली मोठी बातमी निघते, आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईचे इतक्यात पैसे जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.